काही दिवसांपूर्वी कोकणातील दापोलीत दोन गटांमध्ये तुफान दगडफेक झाली होती. त्यानंतर दोन्ही गटातील बऱ्याच लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते. पण त्यात एका गटातील काही लोकांची नावं ही एफआयआर मधून वगळण्यात आल्याचा आरोप हा राज्याचे मत्स्योद्योग मंत्री नितेश राणेंनी केला. एफआयआर मधून ही नावं गृहराज्यमंत्री yogesh kadam यांच्या सांगण्यावरून वगळण्यात आल्याचा आरोप राणेंनी केलाय. या आरोपांनंतर योगेश कदमांनी देखील प्रत्युत्तर दिले. त्यामुळे पुन्हा एकदा कोकणातील राणे विरुद्ध कदम या वादाने डोकं वर काढले. आजच्या व्हिडिओत आपण त्यावरच चर्चा करणार आहोत आणि पाहणार आहोत की राणे विरुद्ध कदम हा वाद काय, याची सुरुवात कुठून झाली आणि महत्वाचं म्हणजे कोकणात कुणाचं जास्त वर्चस्व आहे. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. nitesh rane यांनी दापोलीतल्या दोन गटातील दगडफेकीनंतर दाखल झालेल्या एफआयआर मधून काही जणांचं नाव वगळल्यानंतर गृहराज्यमंत्री योगेश कदमांवर अप्रत्यक्ष टीका केली आहे. गृह खातं आमच्या देवेंद्र फडणवीसांकडे आहे. एफआयआर मध्ये आज नाव आलं नसेल, कोणी वाचणार असतील, पण ते आमच्या मुख्यमंत्र्यांपेक्षा मोठे नाहीत. संबंधित खात्यातील लोकांनी लक्षात घ्यावं. तसंच उद्या जेव्हा फडणवीसांकडे हा विषय जाईल, जेव्हा उत्तर द्यावं लागेल, तेव्हा तुम्हाला जे वाचवायला फोन करायला आले होते ना, ते सगळे फोन बंद करून बसतील, हे लक्षात ठेवा, असा इशारा नितेश राणेंनी योगेश कदमांना दिलाय. तर त्याच्या प्रत्युत्तरात yogesh kadam म्हणाले की मी जन्मापासून शिवसेनेत आहे. बाळासाहेबांनी आम्हाला हिंदुत्वाचं बाळकडू पाजले. मी कधीही भगवा खाली ठेवला नाही. याचा अर्थ नितेश राणेंनी समजून घ्यावा, असा टोला योगेश कदमांनी लावलाय. त्यामुळे आता कोकणात राणे आणि कदम वादाचा दुसरा अंक सुरू झालाय. या वादाची खरी पार्श्वभूमी ही नारायण राणे आणि ramdas kadam यांच्यापासून सुरू होते. नारायण राणे आणि ramdas kadam दोघांचीही शिवसेनेत सुरुवात ही जवळपास सारख्याच कालावधीत झाली. 80च्या दशकात बाळासाहेब ठाकरेंनी नारायण राणे यांना चेंबूरचं शाखा प्रमुख केलं होतं, तर ramdas kadam यांच्यावर कांदिवलीच्या शाखा प्रमुखाची जबाबदारी दिली. असं म्हणतात की त्यावेळी राणे आणि कदम म्हणजे बाळासाहेबांची सगळी ताकद. शिवाय सुरुवातीच्या काळात दोघांचे मैत्रीपूर्व संबंध देखील होते, पण त्यांच्यात संघर्षाची बीजं पडली ती 1999 साली. 1990च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना राज्य पातळीवर मोठा पक्ष म्हणून समोर आली. त्यावेळी बाळासाहेब ठाकरेंनी नारायण राणेंना मालवण तर रामदास कदमांना खेड मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात उतरवलं होतं. दोघं निवडून देखील आले, पण राणेंचा आक्रमक स्वभाव आणि संघटनात्मक पातळीवर त्यांची असणारी ताकद ही त्यांना पक्षात पुढे घेऊन गेली. अशात 1995च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना भाजप युती सरकार सत्तेत आलं. त्यानंतर बाळासाहेबांनी मनोहर जोशींना मुख्यमंत्री पदाची जबाबदारी दिली. पण या दरम्यान त्यांच्यावर पुण्यातील कथित भूखंड घोटाळ्यानंतर शरद पवारांशी असणाऱ्या जवळीकीवरून आरोप झाले. त्यामुळं बाळासाहेबांनी 1999 साली अचानक त्यांचा राजीनामा घेतला आणि नारायण राणेंना मुख्यमंत्री केलं.
तेव्हा पहिल्यांदा राणे विरुद्ध कदम हा वाद समोर आला होता. ramdas kadam यांना अपेक्षा होती की बाळासाहेब आपल्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ टाकतील, पण राणेंची बाळासाहेबांसोबत असणारी जवळीक ही त्यांना मुख्यमंत्री पदापर्यंत घेऊन गेली. त्यामुळे ramdas kadमांच्या मनात आपल्याला डावलल्या गेल्याचा भाव निर्माण झाला होता. हा तोच काळ होता जेव्हा उद्धव ठाकरे देखील नुकतेच राजकारणात सक्रिय झाले होते आणि त्यांनी हळूहळू पक्षातील आपल्या विरोधकांना किंवा प्रतिस्पर्ध्यांना बाजूला करण्यास सुरुवात केली होती. यामध्ये नारायण राणेंचा देखील सहभाग होता. राणेंविरोधात उद्धव ठाकरे हे ramdas kadमांना ताकद देत आहे अशी चर्चा त्यावेळी पत्रकारांमध्ये सुरू होती. पुढे 2005 साल उजाडलं. महाराष्ट्रात काँग्रेस राष्ट्रवादीचं आघाडी सरकार सत्तेत आलं होतं आणि विलासराव देशमुखांकडे मुख्यमंत्री पदाची धुरा होती. तर नारायण राणे हे विरोधी पक्षनेता होते. पण उद्धव ठाकरेंशी मतभेदाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी शिवसेना सोडण्याचा निर्णय घेतला आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केला. खरं तर असं म्हणतात की राणेंना त्यावेळी काँग्रेसने मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली होती, पण काँग्रेसने कधीही त्यांना मुख्यमंत्री केलं नाही. राणेंनी शिवसेना सोडल्यानंतर 2005 मध्ये ramdas kadam हे विरोधी पक्षनेते झाले. त्यांनी त्यावेळी उघडपणे राणेंवर आपली तोफ डागली. आता उद्धव ठाकरे जे गद्दार गद्दार म्हणतात तो शब्द तेव्हा कदमांनी राणेंसाठी वापरला होता. तर राणेंनी देखील कदमांना केसाने गळा कापणारा म्हणून प्रत्युत्तर दिलं होतं. या दरम्यान 2014च्या विधानसभा निवडणुकीत कुडाळ मतदारसंघातून वैभव नाईकांनी नारायण राणेंचा पराभव केला. त्यावेळी देखील नाईकांसाठी ramdas kadam यांनी रसद पुरवल्याचं दिसलं होतं. राणेंच्या पराभवानंतर त्यांची कोकणातील ताकद कमी करण्यासाठी मातोश्री आणि कदमांच्या माध्यमातून राणे विरोधकांना बळ दिलं गेलं. या दरम्यान नारायण राणे यांचं कोकणातलं आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं वर्चस्व जवळपास संपलं होतं. ramdas kadमांनी सिंधुदुर्गात पूर्णपणे घुसखोरी केली. राणे संपले असंच एक चित्र तयार झालं होतं. आता राणेंना देखील कळून चुकलं होतं की आपल्याला सत्तेत जाण्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे त्यांनी देवेंद्र फडणवीसांसोबत जवळीक वाढवण्यास सुरुवात केली, पण शिवसेनेच्या विरोधामुळे फडणवीसांना त्यांना आपल्यासोबत घेता येत नव्हतं. अशात मग 2018 साली नारायण राणेंनी काँग्रेस सोडून आपला स्वाभिमानी पक्ष स्थापन केला. तेव्हा ramdas kadमांनी राणेंवर भानसूळ आणि सत्तेसाठी लाचार असणारा नेता अशी टीका केली होती. पण 2019 साली राणे कुटुंबियांना मोठा दिलासा मिळाला. nitesh raneंना भाजपने विधानसभेचं तिकीट दिलं, तर निवडणुकीनंतर मुख्यमंत्री पदावरून औपचारिकरित्या शिवसेना भाजपाची युती तुटली आणि राज्यात महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आलं. त्यामुळे नारायण राणेंचा देखील भाजपात जाण्याचा मार्ग मोकळा झाला. ते औपचारिकरित्या भाजपमध्ये गेले, शिवाय केंद्रात मंत्री देखील झाले.
पण रामदास कदमांसाठी हा संघर्षाचा काळ होता. उद्धव ठाकरेंनी त्यांना बाजूला करण्याचा निर्णय घेतला होता. त्यांच्या जागी त्यांचे पुत्र योगेश कदमांना निवडणुकीच्या मैदानात उतरवण्यात आलं आणि ते जिंकले देखील. पण कदम घराण्याकडे मंत्रिपद काही आलं नाही. त्यामुळे कदम घराण्याची ताकद कमी झाली. तर दुसऱ्या बाजूने राणे कुटुंबियांकडे केंद्रात मंत्रिपद आणि फडणवीसांशी जवळीक असल्यामुळे त्यांचं गेलेलं वैभव पुन्हा एकदा परतलं होतं. आता कदम घराण्यासाठी संघर्ष सुरू झाला होता. पण 2022 मध्ये मविआ सरकार पडलं आणि महायुती सरकार स्थापन झालं. कदमांना देखील चर्चेत येण्यासाठी संधी मिळाली. त्यांनी उघडपणे उद्धव ठाकरेंवर टीका करणं सुरू केलं. एकनाथ शिंदे देखील त्यांचा आदर ठेवत राहिले. पुढे महायुतीत सोबत असल्यामुळे राणे आणि कदम यांच्यातले वाद हा काही प्रमाणात कमी झाला खरा, पण तो संपला नाही. लोकसभा निवडणुकीदरम्यान नारायण राणेंनी रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघावर दावा केल्यामुळं पुन्हा एकदा राणे आणि कदम आमने सामने आले होते. दोघांमध्ये तू तू मयमय झालेली, पण शेवटी केंद्राच्या आदेशाने राणे निवडणुकीच्या मैदानात उतरले आणि जिंकले देखील. आता महत्वाचं म्हणजे राणे आणि कदम यांच्यामध्ये कोकणात वर्चस्व नेमकं कुणाचं आहे? शिवसेना फुटली त्यावेळी रामदास कदमांच्या नेतृत्वात yogesh kadam शिंदेसोबत गेले. त्यानंतर 2024च्या लोकसभा निवडणुकीत रत्नागिरी, सिंधुदुर्ग किंवा रायगडमधून आपल्याला संधी मिळणार ही अपेक्षा रामदास कदमांची होती. पण रायगडची जागा विद्यमान खासदार असल्यामुळं राष्ट्रवादीला गेली. पण रत्नागिरी सिंधुदुर्गसाठी त्यांनी जोर लावला होता. पण राणेंनी आपलं केंद्रातलं वजन वापरून ती जागा आपल्या पदरात पाडून घेतली आणि जिंकून देखील दाखवली. यावेळी कुडाळ आणि कणकवली या दोन्ही मतदारसंघातून राणेंना आघाडी होती, तर दुसऱ्या बाजूला yogesh kadam आमदार असणाऱ्या दापोलीतून त्यांना महायुतीचे उमेदवार सुनील तटकरेंना आघाडी देता आली नाही. दापोलीतून तटकरे हे 28,000 मतांनी पिछाडीवर होते. आता विधानसभा निवडणुकीबद्दल बोलायचं झालं तर nilesh राणेंनी शिवसेनेत प्रवेश करून कुडाळ मतदारसंघातून विजय मिळवून दाखवलाय. तर nitesh rane कणकवली मतदारसंघातून निवडून आले. तसंच त्यांच्या आक्रमक हिंदुत्ववादी भाषणांमुळे त्यांची देशभरात चर्चा देखील झाली. शिवाय देवेंद्र फडणवीसांशी त्यांची असणारी जवळीक ही त्यांचं महत्त्व आणखीन वाढवते. रत्नागिरी जिल्ह्यात yogesh kadam हे म्हणावं तसं वर्चस्व निर्माण करू शकले नाहीयेत, तर सिंधुदुर्ग आणि कोकणात राणेंनी मात्र आपलं वर्चस्व पुन्हा मिळवलंय. तर आता या सगळ्या वादावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.